नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक एकोणावीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्रे चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. वरोरा खंबाडा आवक मित्रांनो शहाऐंशी क्विंटलची आवक कमीत कमी अडतीसशे, सरसंद्रे तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. त्यानंतर वरोरा आवक एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्र अडतीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.